नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम द्रोळे. पुन्हा एकदा Rahul solapurkar कुठेतरी बराळा म्हणजे बराळाच. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी त्यांना ज्येष्ठ अभिनेते म्हणलो होतो, ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत हे म्हणलो होतो, पण आता ते माझ्यापेक्षा वयाने मोठे नाहीत आणि कर्तृत्वाने तर मोठे नाहीत, माझ्यापेक्षा नव्हे तर कुणापेक्षाही कर्तृत्वाने मोठे नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. कारण Rahul solapurkar हा बराळल्याशिवाय राहतच नाही. आणि मित्रांनो, त्याची चुकी वाटतच नाही मला, का माहिती का, आता मोठा व्यक्ती असून सुद्धा माफ करा मला, पण पर्यायच नाही. कारण आज तो आपल्या बापांचा अपमान करतोय, आपल्या बापाला दुखवतोय. जो आपल्या बापाला दुखवतो तो आपल्यापेक्षा कधीच मोठा होऊ शकत नाही, हे वारंवार सिद्ध केलंय. मागच्या बारीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ठेचण्याचा प्रयत्न केला आणि कालच्या सभेत तर काय त्यांनी डॉक्टर Babasaheb Ambedkar हे ब्राह्मण होते. अरे तू जात पात काढणारा कोण आहेस? हा, तुझे कुठले वेद आहेत? हे वेद आम्हाला तरी कळून दे. तो म्हणतो आम्ही वेदांचा अभ्यास केलाय, वेदांचा अभ्यास केलाय. अरे तुम्ही डॉक्टर Babasaheb Ambedkar असतील, हा तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती बोलताना आधी विचार तरी करत जा, महामानवांबद्दल बोलतायत. आणि बरं तुम्हाला थोड्याफार लाजा वाटायला पाहिजे, थोड्याफार बोलायचं आणि माफी मागायची. म्हणजे ज्या गावाला जायचं नाही त्या गावाचा पत्ता विचारायचा आणि तिथं मार खाल्ल्या म्हणायचं चुकून तुमच्या गावात आलतो. अरे बुद्धी काय तुम्ही घाण ठेवली का? हा, बुद्धीचा जरा विचार करा ना. मला तरी एक वाटतं राहुल सोलापूरची याच्यात काही चूक नाही, याला राजकारणी कारणीभूत आहेत, याला राजकारण्यांचा सपोर्ट आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रहावर कशी सुटका झाली, त्यांनी लाज दिली हा शब्द वापरला, माफी मागितली, त्याला मोठेपणाने माफ करतायत. डॉक्टर Babasaheb Ambedkar ब्राह्मण होते, ते शिक्षण घेऊन ब्राह्मण समाजात आले. अरे तुम्ही मला एक सर्वांना विनंती करायची, माफ करा मला, व्हिडिओ माझ्याकडून चुकला तर मी मनापासून माफी मागतो, पण मला एकच तुम्हाला सर्वांना सांगायचंय, महापुरुषांच्या जाती बघण्यापेक्षा त्यांचं समाजासाठी योगदान आणि समाजासाठी त्यांचं काम. आज आपण हिंदुस्थान, आपण आज रामकृष्ण हरी राम राम म्हणतो, हा कुणामुळं म्हणतो? छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आपले सण सूद कुणामुळे साजरे होते? आपण मतदान कुणामुळे करतो? आपल्याला अधिकार कुणामुळे आहेत? नाहीतर आज जी हुजूर अल्ला करावं लागलं असतं, आज डॉक्टर Babasaheb Ambedkar नसते तर आपल्याला लाचारी पत्करावं लागले असते. ह्याचा कुठेतरी बेसिक अभ्यास करा. Rahul solapurkar, तुम्ही मोठे वक्ते असाल, तुम्ही मोठे तत्वज्ञानी असाल, अभिनेते असाल, पण तुम्ही आज समाजासमोर कोणी सुद्धा नाही. तुम्ही बापांचा अपमान केलाय अहो, एक रायगडावरती तर एक तळावरती जर नसता तर आज काय झालं असतं तुम्हाला कळतंय का? हा, आज डॉक्टर Babasaheb Ambedkar असतील, छत्रपती Shivaji maharaj असतील, या महामानवांबद्दल जर तुम्ही बोलतायत, बरेच नेते म्हणतायत जे भासाडा त्यांना जे जे दिसेल तिथे तुडवा. मी तर म्हणतोय सांगण्यापेक्षा करून दाखवा तर नेतायत, बोलून दाखवू नाही. कशाला गरिबांच्या पोरांना लटकितात? जे भासाडा पन्नास लाखाचं बक्षीस देत आहे, आम्ही कुणाला विरोध टीका करत नाही, पण तुम्ही प्रत्यक्षात करा ना, गोरगरिबांची लेकरं लटकू नका. Rahul solapurkar, तुम्ही जरा विधानं जरा वापरताना जरा व्यवस्थित वापरा, चुकीची विधानं वापरू नका. आज डॉक्टर Babasaheb Ambedkar असतील, छत्रपती Shivaji maharaj असतील, यांचा अपमान झाला तर तुम्ही आमच्यासाठी कोणी नसताल, ध्यानात ठेवा. कारण आज आम्हाला जो Maharashtra कळतोय तो फक्त छत्रपती Shivaji maharaj आणि डॉक्टर Babasaheb Ambedkar आणि या महामानवांमुळे Maharashtra आणि भारत देश आहे हे कळलं पाहिजे तुम्हाला. उगं दिशा भरकटण्याचं काम करू नका. मला तर वाटतं याच्यात राजकारण्यांचं षडयंत्र असू शकते, कारण संतोष देशमुख साहेबांचं प्रकरण दाबण्याचा कुठेतरी प्रयत्न करायचं आणि या राहुल सोलापूरला पुढं आणायचं. पण जर परत जर कोणी महामानवाचा अपमान जर केला तर त्याला शपथ रस्त्यात तुडवा, कुणी बघू नका. भलेही तो नेता असेल, कुणी सर्वसामान्य असेल, भलेही कुणी असेल, पण त्याला रस्त्यात तुडवा, अद्दल घडलीच पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर चुकीचा वाटत असेल तर नक्की कमेंट करा, पण आपल्या बापांचा अपमान झालेला आपल्याला सहन होणार नाही. कारण आज त्यांच्यामुळे आपल्या ताटात जे सोन्याचा घास आहे ना, आज ते नसते तर आपली काय परिस्थिती असते हे सगळ्यांना इतिहास माहिती आहे. त्यामुळे जर कोणी आपल्याबद्दल असं वाईट साईट बोललं, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, या महामानवांबद्दल, तर त्याला चुकीला माफी नाही. मग तो आपल्यापेक्षा कोणी मोठा नाही. हा, छत्रपती शिवाजी महाराजांचं एक वाक्य ध्यानात ठेवा, स्वाभिमानाला ठेच लागता कामा नये. जिथं आपला स्वाभिमान दुखवेल तेव्हा मग सुट्टी नाही. त्यामुळे आपल्या स्वाभिमानाला ठेच लागून द्यायची नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. यांना शिकून संघटित होऊन यांचा संघर्ष नाही, पण यांचे वेदांत तुडवावं लागतील तर यांना वेदांताची भाषा कळेल. एवढंच व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. धन्यवाद.